नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
करडई पीक स्पर्धेत अर्जुनवाडचे विजय चौगुले यांचा जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक. महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे दरवर्षी खरीप व रब्बी हंगामात विविध पिकांसाठी राज्यस्तर, जिल्हास्तर व तालुका स्तरावर पीक स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धांमध्ये भुईमूग, सोयाबीन, मूग, उडीद, करडई, गहू, तूर या पिकांचा समावेश असतो. स्पर्धेमध्ये विजेत्यांना खालीलप्रमाणे रोख पारितोषिके दिली जातात. राज्यस्तर पहिला क्रमांक 50,000, दुसरा क्रमांक 30,000, तिसरा क्रमांक 20,000. जिल्हास्तर पहिला क्रमांक 10,000, दुसरा क्रमांक 7,000, तिसरा क्रमांक 5,000. तालुका स्तर पहिला क्रमांक 5,000, दुसरा क्रमांक 3,000, तिसरा क्रमांक 2,000. रब्बी हंगाम 2024मध्ये करडई पीक स्पर्धेत अर्जुनवाड येथील श्री विजय बाबुराव चौगुले यांनी उत्कृष्ट कामगिरी करत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांना 10,000चे रोख पारितोषिक देण्यात आलं. श्री चौगुले यांच्या करडई लागवड प्रक्षेत्रावर तालुका कृषी अधिकारी श्री चंद्रकांत जांगळे, मंडळ कृषी अधिकारी श्री दत्तात्रय आवारे, उपकृषी अधिकारी श्री संपतराव मुळीक व सहाय्यक कृषी अधिकारी सौ सई जगदाळे अर्जुनवाड यांनी वेळोवेळी भेट देत तांत्रिक मार्गदर्शन केलं. या स्पर्धेसाठी पर्यवेक्षण अधिकारी म्हणून मंडळ कृषी अधिकारी कुरुंदवाड श्री प्रकाश फाळके यांनी काम पाहिलं. श्री विजय चौगुले यांच्या परिश्रमास आणि कृषी विभागाच्या सहकार्याला मिळालेलं हे यश संपूर्ण अर्जुनवाड गावासाठी अभिमानास्पद आहे. हिरकणी न्यूजकरिता अर्जुनवाडहून सहसंपादक राहुल गायकवाड.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.